बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 2 मधून युवराज मुचलंबे यांच्या नावाची चर्चा. पंढरपूर नगरपरिषद निवडणुका 2025चे बिगुल वाजले असून प्रभाग रचना तसेच प्रभागहीन राजकीय आरक्षण आणि अंतिम मतदार याद्याचे कामकाज पूर्ण झाले असल्याने आता लवकरच 4-5 दिवसामध्ये आचारसंहिता सुरू होऊन निवडणुका कार्यक्रम जाहीर होणार असल्याने सर्वत्र राजकीय गटाचे इच्छुक उमेदवार कामाला लागल्याचे चित्र दिसून येत आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत एकूण 36 वार्ड असून दोन वार्डाचा एक प्रमाणे 18 प्रभाग असून त्यामध्ये 10 जागा ओबीसीसाठी तरी 4 जागा एससीसाठी तरी 2 जागा एसटीसाठी असे आहेत. तरी नगराध्यक्ष पद हे 5 वर्षासाठी जनतेतून निवडून जाणार असल्याने त्यास अधिकच महत्त्व प्राप्त झाले असल्याने नगराध्यक्ष पद आपल्या गटाकडे खेचण्यासाठी सर्वजण तयारीला लागले आहेत. तसेच पंढरपूर नगर परिषदेतील 18 प्रभागामधील नगरसेवक पदाची निवडणुका चुरशीची होणार असल्याने दिसून येत आहे. तरी प्रभाग क्रमांक 2 मधून माजी आमदार प्रशांत परिचारक गटाकडून प्रणव परिचारक यांच्यासोबत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले युवराज मुचलंबे प्रभाग क्रमांक 2 मधून यांच्या नावाची चर्चा आहे. परिचारक गटाकडून उमेदवारी मिळाल्यास आपण प्रभागातील नागरिकाचे लोकोभिमुखी विकास कामांना प्राधान्य देऊन प्रभागामधील संबंधित विकास कामे पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीचे अध्यक्ष उमेश परिचारक व पांडुरंग परिवार यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून सोडवण्यास कटिबद्ध असल्याचे युवराज मुचलंबे यांनी सांगितले आहे.